नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी. राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव काय ते डिटेलमध्ये बघूयात. उदगीरमध्ये बघा, जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव गेलेला आहे. कमीत कमी 4400 रुपये बाजारभाव या ठिकाणी जे आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे पाचोरामध्ये जास्तीत जास्त 4300 रुपये बाजारभाव गेलेला आहे. कमीत कमी 4220 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. या ठिकाणी 50 क्विंटलची आवक आलेली आहे, म्हणजे बाजारभाव या ठिकाणी जे आहे नक्कीच वाढत आहे. यानंतर चंद्रपूरमध्ये जास्तीत जास्त 4250 रुपये बाजारभाव गेलेला आहे. कमीत कमी 4000 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. याची देखील सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. 15 क्विंटलची आवक चंद्रपूरमध्ये आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे बाराशेमध्ये जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव गेलेला आहे. कमीत कमी 4400 रुपये बाजारभाव बार्शी या बाजार समितीमध्ये गेलेला आहे. यामध्ये जर बघितलं तर 280 क्विंटलची आवक जी आहे यामध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर लासलगावमध्ये जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव गेलेला आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे 270 क्विंटलची आवक आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.